आज जर एखादा कायदा असा असेल की एका तक्रारींवर तुमचं शिक्षण, करिअर, प्रतिष्ठा आणि संपूर्ण भविष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, पण जरी ती तक्रार खोटी ठरली तरी तक्रार करणाऱ्यांवर कोणतीही शिक्षा नसेल, तर तो कायदा न्यायासाठी आहे की भीती निर्माण करण्यासाठी? मित्रांनो, सध्या देशभरात विद्यापीठांमध्ये जे प्रचंड आंदोलन पेटलेलं आहे ते फक्त एखाद्या नियमाविरोधात नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेच्या भविष्याविरोधात आहे. दिल्ली युनिव्हर्सिटी, लखनौ युनिव्हर्सिटी, प्रयागराज, कानपूर, बनारस, देशभरात विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत आणि या सगळ्यांच्या केंद्रस्थानी एकच नाव, UGC, Promotion of Equality Higher Education Institution Regulation 2026, म्हणजे चर्चेत असलेला UGC Bill 2026. काही जण त्याला सामाजिक न्यायाचं पाऊल म्हणतात, तर काही जण त्याला थेट ब्लॅक लॉ असंही म्हणतात. प्रश्न असा आहे, हा कायदा खरंच जनरल कॅटेगरी विद्यार्थ्यांसाठी धोका आहे का, की हा फक्त चुकीच्या पद्धतीने पसरवलेला राजकीय प्रचार आहे? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव.
तत्पूर्वी जे विद्यार्थी कोणत्याही फॅकल्टीमधून ग्रॅज्युएशन करत असतील आणि ज्यांचं स्वप्न IT क्षेत्रातील सर्वोच्च कंपनीमध्ये लाखोचं पॅकेज मिळवायचं आहे, त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तिथे संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल.
13 जानेवारी 2026 रोजी केंद्र सरकारने हा नवीन इक्वालिटी रेग्युलेशन ॲक्ट नोटिफाय केलाय. या कायद्याचा अधिकृत उद्देश आहे उच्च शिक्षण संस्थांमध्ये SC, ST, OBC आणि वंचित घटकांवरील भेदभाव, मानसिक छळ, अपमान, अन्याय रोखणं आणि सुरक्षित वातावरण निर्माण करणं. याआधी 2012मध्ये देखील असेच नियम अस्तित्वात होते, पण ते नियम प्रामुख्याने कागदावर होते. तक्रार निवारण यंत्रणा संथ होती, कारवाई प्रक्रिया लांबवायची, अनेक प्रकरणांमध्ये न्याय मिळत नव्हता. 2026च्या नियमांमध्ये मात्र मोठा बदल करण्यात आलाय. जलद कारवाई, स्वतंत्र यंत्रणा, थेट कॅम्पस पातळीवर नियंत्रण आणि कठोर अंमलबजावणी. ऐकायला हे सगळं चांगलं वाटतंय, पण इथेच प्रश्न निर्माण होतो. संरक्षण वाढलंय, पण संतुलन आहे का? इक्वालिटी आहे, पण इक्वालिटी आहे का? SC, ST, OBC साठी सुरक्षा वाढली, पण जनरल कॅटेगरी विद्यार्थ्यांचं संरक्षण कुठे आहे? सर्वात जास्त वादग्रस्त मुद्दा आहे इक्वालिटी स्क्वॅड्स. या कायद्यानुसार प्रत्येक कॉलेज आणि युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये विशेष इक्वालिटी स्क्वॅड्स तयार केल्या जातील. त्यांचं काम असेल विद्यार्थ्यांच्या वर्तनावर लक्ष ठेवणं, संभाषणावर निरीक्षण, तक्रारीची नोंद, रिपोर्टिंग आणि थेट कारवाई. विद्यार्थ्यांमध्ये भीती आहे की हे स्क्वॅड्स म्हणजे एक प्रकारचं स्पाय सिस्टीम बनेल.
कॅम्पस म्हणजे शिकण्याची जागा आहे की नजरकैद केंद्र? मतं व्यक्त करणं, चर्चा करणं, वाद घालणं हे सगळं शिक्षणाचा भाग असतो. पण जर प्रत्येक वाक्य संशयाच्या नजरेने पाहिले जाणार असेल तर कॅम्पसमध्ये मुक्त विचारांची संस्कृती संपेल, असे अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. दुसरा मोठा मुद्दा म्हणजे एकतर्फी न्यायव्यवस्था. या कायद्यात विक्टीम ही संकल्पना विशिष्ट समुदायांपुरती मर्यादित असल्याचा आरोप केला जातोय. म्हणजे जर एखादा जनरल कॅटेगरी विद्यार्थीचा भेदभावाचा, छळाचा किंवा अन्यायाचा बळी ठरला तर त्याच्यासाठी स्वतंत्र संरक्षण यंत्रणा नाहीत. तर प्रश्न असा आहे, न्याय हा वर्ग पाहून असावा का की सत्य पाहून असावा? कायदा जर एका बाजूला पूर्ण ताकद देतो तर दुसऱ्या बाजूला संरक्षणच देत नाही, तर तो समतोल निर्माण करतो की असमतोल? तिसरा आणि सर्वात धोकादायक मुद्दा म्हणजे खोट्या तक्रारींसाठी कोणतीही शिक्षा नाही. जर एखादी तक्रार खोटी ठरली तर तक्रार करणाऱ्यावर कोणतीही कारवाई नाही. यामुळे अकॅडमिक ब्लॅकमेलची भीती निर्माण झाली आहे. एक खोटी तक्रार, एक रिपोर्ट आणि एखादा विद्यार्थ्याचं संपूर्ण करिअर उद्ध्वस्त होऊ शकतं, पण जबाबदारी कोणाचीच नाही. न्यायव्यवस्थेत ड्यू प्रोसेस असतो, दोन्ही बाजू ऐकल्या जातात, पुरावे तपासले जातात. पण इथे भीती आहे की प्रक्रिया आधी शिक्षा आणि नंतर चौकशी अशी होईल. यामुळेच देशभरात आंदोलन होत आहे. सवर्णा आर्मी, विविध स्टुडंट्स युनियन्स, स्वतंत्र विद्यार्थी संघटना सगळे रस्त्यावर उतरलेत. फक्त विद्यार्थीच नाहीत तर काही राजकीय नेते देखील विरोधात उभे आहेत. भाजपाचे नेते श्याम सुंदर त्रिपाठी यांचा राजीनामा ही याच नाराजीची उदाहरणं आहेत. हा कायदा केंद्र सरकारने आणला, पण सर्वात जास्त आग उत्तर प्रदेशमध्ये पेटलेली आहे. त्यामुळेच आता राजकीय अँगल समोर येतोय. मोदी सरकार विरुद्ध योगी सरकार. विश्लेषकांचं म्हणणं आहे की हा कायदा योगी आदित्यनाथ यांच्या कोर वोटर बेस म्हणजेच उच्चवर्णीय मतदारांमध्ये असंतोष निर्माण करू शकतो. 2027च्या UP निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हा कायदा एक राजकीय सापळा आहे का, असा सवालही उपस्थित केला जातोय. माझं विश्लेषण स्पष्ट आहे, सामाजिक न्याय अत्यंत आवश्यक आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.